आज भारताच्या या संपूर्ण विकास व्यवस्थेमध्ये अतिशय वेगानं पुढे जाणारा एक राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राने विकसित भारताच्या स्वप्नामध्ये विकसित महाराष्ट्राची भर टाकण्याकरता आपलं कार्य सुरू केलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की आज भारतामध्ये जी काही थेट परदेशी गुंतवणूक येते त्यापैकी 40% गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये आपण आलेली बघितली आणि मोठ्या प्रमाणात या गुंतवणुकीतून रोजगाराची निर्मिती आज महाराष्ट्रामध्ये होते आहे. वस्तू निर्माणाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे. एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे आणि एक मोठी घोडदौड महाराष्ट्राची चाललेली आहे. एकीकडे उत्तम अशा प्रकारचं त्या ठिकाणी शिक्षेची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था आणि शिक्षणाच्या व्यवस्थेसोबत मानव संसाधन विकसित करण्याकरता महाराष्ट्राने सुरू केलेले प्रयत्न, त्यातनं मला हा विश्वास आहे कौशल्य प्रशिक्षित मानव संसाधनाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र हा देशाच्या या संपूर्ण विकास व्यवस्थेला नेतृत्व देईल. आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकरता मोफत वीज देण्याचा निर्णय आपण घेतला आणि 5 वर्ष शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देतो आहोत. त्याचवेळी आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळाली पाहिजे याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत जगातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलरचा प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि 2026च्या डिसेंबरमध्ये हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आमच्या शेतकऱ्यांना 12 तास दिवसाची वीज मिळेल आणि त्यासोबत 100% हरित वीज देणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य या ठिकाणी तयार होईल. आज पाण्याच्या क्षेत्रामध्ये, सिंचनाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम आपण चालू केलं आहे. विशेषतः नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून वैनगंगा नळगंगा योजना असेल किंवा समुद्रात वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करणं असेल किंवा विविध नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून तापीच्या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आणण्याचा विषय असेल, या सगळ्या विषयांमुळे आज मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की आपल्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्याकरता, उद्योगाला पाणी देण्याकरता, पिण्याचं पाणी देण्याकरता मुबलक अशा प्रकारचं पाणी त्या ठिकाणी त्याचा साठा तयार करणारं महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य होणार आहे. आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही जी काही महाराष्ट्राने भरारी घेत असताना आमच्या शेतीच्या क्षेत्रातही Artificial Intelligence चा वापर करून आपण शेतीचं क्षेत्र हे कशा प्रकारे त्या ठिकाणी फायद्याचं होईल, शेती कशी वातावरणाच्या बदलापासनं आपण संरक्षित करू शकू अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण या निमित्ताने करतो आहोत. आणि स्मार्ट सारखी योजना असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट इंटरव्हेन्शनच्या योजना असतील, यामुळे निश्चितपणे आमच्या शेतकऱ्यांना एक चांगला त्या ठिकाणी चांगली व्यवस्था देण्याचा प्रयत्न हा आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.